बघा नळ आहे या ठिकाणी आणि बराबर नळाच्याच बाजूला थोडंसं होल आहे आणि त्या होलामध्ये अतिशय विषारी असणारा म्हणजे स्पॅक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग आहे बघा याच्यामध्ये. तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi सर्वांचं स्वागत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण आता बोलतोय. तर बघा नळ आहे या ठिकाणी आणि बराबर नळाच्याच बाजूला थोडंसं होल आहे आणि त्या होलामध्ये अतिशय विषारी असणारा म्हणजे स्पॅक्टिकल कोबरा म्हणजेच भारतीय नाग आहे बघा. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचे विष आढळून येतं. तर बघा मित्रांनो की हा साप अतिशय विषारी आहे आणि निसर्गात राहणारा जीव आहे आणि तो घराच्या बाजूला या ठिकाणी येऊन बसलेला आहे. तर बघा अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळं त्याला आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागेल. बघू शकताय तो कशा प्रकारे दिसतोय. त्याचं त्वचा जर बघितली तर गहू चिटकवायसारखी त्वचा आहे बघा. गहू चिटकवल्यासारखी त्वचा असल्यामुळं याला हिंदीमध्ये घेवन या नावानं ओळखलं जातं बघा मित्रांनो.
काय टोपणाची आहे का?
तर अतिशय सुंदर दिसणार हा अतिशय विषारी सर्प आहे. बघू शकताय त्याचं तोंड मी तुम्हाला दाखवतोय. तर बघा मित्रांनो की त्याचे डोळे वगैरे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. जर डोळा जर बघितला तर बघा काळ्या रंगामध्ये आहे आणि त्याला सोनेरी कडा आहे. बघू शकताय खूपच मोठा हा अतिशय विषारी सर्प आहे. त्याची जीभ जर बघितली तर तो गुलाबी रंगाची जीभ आहे त्याची. खूपच मोठा हा अतिशय विषारी सर्प आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्त काळजी. बघा बऱ्यापैकी किंग कोबरासारखं दिसतंय बघा लय जवळनं बघितल्यामुळे. बघा जांभळट गुलाबी रंगाची त्याची जीभ आहे. तर त्याला आता आपण बाहेर घेऊया आणि निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. एक कुत्रा मागे
होत्या तर तिकडे तर बाहेर हो, बाहेर हो.
कुत्र्यांचा म्हणजे पुन्हा काळाच बाजू बाहेर चल.
पहिला मोठा आहे का?
हाड के हाड हाड.
मागवा बाजूला की तुम्ही कशाला आलाय जवळ?
बाजूला व्हा की.
काय सांगितलं तुम्ही?
नाही, आत येत नाही, धरले त्यानं.
तर बघू शकता मित्रांनो हा इंडियन कोबरा आहे, अतिशय विषारी असणारा साप आहे.
हाड की बातिया उभे.
आणि बघा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचे विष आढळून येत असतं, त्यामुळे बघा बऱ्यापैकी धोका होत असतो. आणि ज्या वेळेला या सापाला धोका वाटतो त्यावेळेला हा साप फणा दाखवून आपल्याला पूर्वचेतावणी देत असतो आणि जोपर्यंत त्याला धोका वाटत नाही तोपर्यंत तो असा आपल्यापासून पळण्याचा प्रयत्न करत असतो. बघू शकताय कशा प्रकारे तो आपल्यापासून पळण्याचा प्रयत्न करतो.
मोठी बघा की.
बघू शकताय
टोकन वाईस दिलं आहे, मग काय करणार?
मग असू दे की, असू दे.
असू दे, निघायचं नाही.
गाडीची पिशवी काढा आपल्या.
ठिक्यात घालायचं.
हा.
ह्याच्यात ढोबळा पडला, निघायच नाही.
हो, काढा काढा.
एक ह्याच्यात बसल का? नाही बसायचं, लय मोठं.
हे जो ना वरली.
हा द्या.
पिशवीत टाकताय हो.
नाही नाही, त्यात एक बॅग असेल माझी.
बाबा, असेल ना काय बरं का?
त्यात बॅग आहे, काढा की.
काय तेव्हा फन काढले बघ, फन काढली बघ. डिझाईन आहे त्याच्यावर. फन काढली गेल्या का त्याला? I I I I, पाणी मागून द्या. हा, नको येतो फन काढ.
बघा, शांत राहा बाबा.
त्यांचा व्हिडिओ चालू आहे.
कोणाचा?
व्हिडिओ घ्यायला लागला.
त्याला काय चावतो?
खालनं बॅग आहे का ती? आता बंद करा ती.
काट मारणार.
हो, फोन केले गेले.
हो हो. आधी असं नाक होतं.
हो का?
ध्यान ठेवलं ना, जाऊन दिलं.
ओके, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला स्पॅक्टिकल कोबरा म्हणजेच नागजाती साप आपण सुरक्षितपणे निसर्गात सोडतोय बघा. तर अगदी चपळपणे तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलच ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.